अरे हॅलो अनिल कांग्रॅच्युलेशन्स बरे झालं तू वेळेवर भाऊजी तुम्ही तर चांगले छुपे रुस्तम निव्हाळत की हो छुपे रुस्तम हो भाऊजी मी असं पण तुम्हाला कित्येक मुली दाखवल्या पण तुम्ही कधी पसंत केले का नाही पण काय हो भाऊजी या सर्वांपेक्षा सुंदर अशी कोणती अप्सरा मिळाली ती तरी दाखवा बाप रे हिस्ती भाऊजी वाह ना या सगळ्यांना नमस्कार मारत अरे माय गॉड ही तर कन्नडा बोलते हद हाऊ स्वीट ए तुला तिची भाषा येते ना विचार विचार तिला ती कोण कुठली तिचं नाव काय विचार काय माहिती का ही संगीत आहे ना मुळची बंगलोरची आहे त्यामुळे ही भाषा तिला व्यवस्थित तू कशाला थोपाड <coughs> उचकडतोय संतापला मला या सगळ्याचा ज्या वेळेला ते हरामखोर मला दारू पाजत होते त्यावेळेस तू काय करत होता अरे उगाच तू माला मध्ये उडलो का तुला कळलं तर मला कसं कळणार की तू रम पितोय पण त्यामुळे रामायण घडलं ना खरच भाऊजी किती गोड मुलगी आहे तुम्ही लकी आता तिचं <laughs> नाव ना कृष्ण प्रिया <laughs> स्वीट ना भाऊजी आपण असं करूया का आपण तिला प्रिया म्हणूनच हात मारूया भाऊजी ती मुलगी ना धारवाडची आहे धारवाडा हो ना हवी आपल्या भावाबरोबर ना मामांकडे आली होती केवळ लग्नासाठी पण ऐन वेळेला मात्र तिच्या नवऱ्याने पैशाची मागणी केली आणि आला देखील नाही तो पण अनिल भाऊजी मात्र अगदी देवासारख्या त्यांच्या मदतीला धावून आले आणि स्वतःहून तिला लग्नाची मागणी घातली मी स्वतःहून अरे माझी अकल काय कुठे उकिरडा पुंकायला गेली ती काय अरे असं आचरणाचा का मी कसं मध्ये बोलू ना का भाऊजी अहो तिला मराठी बोलता येत नसं म्हणून काय झालं तिला पुष्कळ ते समजत पुन्हा आपल्या तालिर्ती म्हणा किंवा भाषा म्हणा ती शिकायला तयार आहे म्हंटल या काय रे हरामखोर माझ्या ड्रिंक मध्ये तू रमवतलीस काय मी ना मी ना शपथ अविनाशला विचार अविला हे तर शिरीषचं काम शिरीषचं काम आहे आणि तुला काय फक्त तमाशा बघायचा होता वाटत काय मित्र भेटले देखेक पार्टीत घडलेला तमाशा कमी होता म्हणून माझ्या लग्नाचा अख्खा फड बघत उभारायला तोच वाटत ते सुद्धा या अनोळखी मुलीबरोबर बोलता येत नाही या बोलण्याला काहीच अर्थ नाही हा भाऊजी अरे पण हे सगळं माझ्याच बाबतीत घडायला पाहिजे होत का अख्ख्या पृथ्वीच्या पाठीवर माझ्याशिवाय दुसरा कोण सापडला नाही का तुम्हाला पण हा त्रागा का करतोय मला कळत नाहीये आता लग्न होऊन गेलं ह दिसायला गे ते वाईट आहे बरं वागणूक काय वाईट तुझा तो माण बंद ठेव हो। राहिलं काय राहिलं राहिलं काय काल रात्री काय काय घडलं ते कोण सांगणार मला कसा कसा तुझा प्लॅन होता आणि त्यात मी कसा कसा अडकत गेलो हे तुझ्या तोंडाने सांग एकदा अरे पण मला काय मिळणार तुझ्या विरुद्ध प्लॅन करून तरी मी तुला दहादा वेळा कानी कपाळी ओरडून सांगत होतो अनिल तू शुद्धीवर नाहीयेस सावध राहा पण नाही पण परोपकाराचा भूत होता ना तुझ्या मानबुटीवर जेव्हा तुला समजलं तो नवरा मुलगा येत नाही तेव्हा तू त्याच क्षणी सगळी सूत्र आपल्या स्वतःच्या हातात घेतली आणि ज्यांच्यावर अन्याय होतोय त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ही तगमग होती ना तुझ्या मनात त्या क्षणी यानं त्या मुलीशी मी लग्न करो अशी मोठी गर्जना केली मांडवात आणि पुढल्या पाच मिनिटात हे महाशय चतुर्भूत झाले आणि आता माझा गळा पकडलास पण लग्न झालं ना तेव्हा तुझं अभिनंदन केलं तेव्हा तूच माझा मुका घेतलास आठवतंय मी तुला एक सांगून या तू रोज सकाळी उठल्या उठल्या थोडी थोडी घेत जा कारण नशेद असलास ना की तू माणूस केलं धरून वागतोस दुसऱ्यांचा विचार करतोस ते मला काही कळत नाहीये मला एवढंच कळतं की मी पेताच सापडलोय आणि त्यातून मला सही सलामत बाहेर पडायचंय कमीत कमी नुकसान सोसून आज सकाळचा वेळ फुकट गेलेलाच आहे एवढं नुकसान या लग्नाच्या बाबतीत पुरेस आहे हे अविनाश तू तातडीनं कायद्याचा असा काही एखादा मुद्दा काढ की ज्याच्या आधारावर हे लग्न रद्द ठरवता येईल बारा तासात लग्न रद्द करायचं नाही कायदा गाढव असतो म्हणतात पण किती तुझ्या एवढा नाही <laughs> अरे पण मी त्यावेळेला दारू प्यालो होतो ना माझं लग्न होतं हे सुद्धा मला कळत नव्हतं अरे मग अजून दारू पी आणि नकळत सुद्धा करून टाक काय <laughs> <laughs> ए संगीता ए संगीता ही तुझी कोण कृष्णप्रिया की कंस प्रिया आहे ना तिला म्हणावं की तिला जर हे लग्न कॅन्सल करायचं तर आता चान्स आहे म्हणा माझं तिच्यावर लग्न होणारच नव्हतं आणि मी कुणी पाहता क्षणी आवडावा असा माणूस नाही आहे तिला म्हणाव टाक काडी मोडून

तू या लग्न प्रकरणातून बाहेर पडू शकशील असं मला तरी वाटत नाही हे बघ माझा लग्न हे एक असं बंधन आहे की ज्याच्यावर माणूस प्रेम करायला लागतो शिवाय लग्न करण चॅलेंज आहे नाही तुला जमेल रे आणि शिवाय प्रिया सुरेख आहे समंजस आहे भाऊ काय ती तुला सांभाळून गेलो छान संसार करेल नाही शिवाय मराठी शिकवायला मी आहेच लगेच शिकेल ती पुन्हा ती कलाकार आहे चांगली डान्सर सुद्धा आहे चल बेस्ट ऑफ लाख कसला की रे? <laughs> चल निघतो चल यावी तू ऑफिसला मला वाटत ना अरे बाप रे पावणे अकरा वाजले यावेळेला माझं ऑफिस मधलं निम्म काम झालं असत आणि आता अजून मी आंघोळ केलेली नाहीये आता तरी सोडणार का हेच ठरायचं होतं ना वरती चला सांगतो तुम्हाला नी अन्न काळेजी नाही बेड. ಎಲ್ಲ ಚುಲಾಗತ तू. अमा आलो. हे बघ मी तुला खरे सांगू तू आधी मराठी बोलायला शिक. तुला जर अनिल भाऊजींचं प्रेम जिंकायचं असेल ना तर तुला मराठी हे आलंच पाहिजे. नंदू नेममे मेले प्रीती आहे. आईया <laughs> हे तू मराठीत बोलून दाखवणार ना. असं म्हणायचं माझं तुमच्यावर प्रेम आहे. बोल <laughs> माझ माझ तुमच्यावर तुमच्यावर तुम प्रेम आहे प्रेम आहे माझ माझ बरोबर तुम बर, प्रेम आहे अ <laughs> या!

हॅलो प्लीज त्यांना सगळं माहितीये पुन्हा पुन्हा तेच काय सांगायचं आणि हो त्यांना एक निरोप सांगा म्हणून त्यांचं वैवाहिक आयुष्य सुखाचं समाधानाचं आनंदाचं जमल्यास भरभरा तिथं जावं त्याचा उपयोग नाही आता हो आता येणार होते प्लीज अविनाश दळवी आमच्या संगीता मॅडमने हे पार्सल तुम्हाला द्यायला सांगितलं संगीता येते हो। थँक्यू <laughs> अम्मा, अम्मा। इष्टी छान संगीता <laughs> <आम्मा, पन्ना> <laughs> प्रिया मी आलो माझीच वाट बघू होतीस ना सांग बघू मी तुझ्यासाठी काय आणलंय काय आणलंय <laughs> माझा विश्वासच बसत नाही माझ्या पाक्यावर साक्षात सौदामिनी मूर्त रूप घेऊन माझी बायको व्हावं आणि अलगद माझ्या मिठीत यावं ना काय झालं मला तर वाटलं तुम्ही खूप रागवलात म्हणून वाटलं तुम्हाला करायचंच ना अगं मी ते रागाच्या भरात बोललो राणी प्रेम समजायला सुद्धा वेळ लागतो ना मग पुन्हा कधी कधी बोलणार नाही माझी शपथ मी असं बोलणार सुद्धा नाही आणि असं वागणार सुद्धा नाही मी फक्त तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करत राहणार आता <laughs> <अधा> करू <laughs> <laughs>

ಮಾಡಿದ್ರು ನಿಮ್ಮ ನಿಂದ್ರ ನಾ ಹೇಳ್ತೇ ನಿಮ್ಮ ಕೇಳ್ರಿ ಓಕೆ ನಿಮ್ಮದು ಬಾಪು ಸಾಹೇಬ ಶಿಟಿಗೆ ಬಂದ್ರು ಮತ್ತೆ ಬಾಪ್ ತುಂಕೊಂಡ್ರು ಮತ್ತೆ ತಮ್ಮ ಮಣಿಗೆ ಬಾದ್ರು ನಾ ಹೇಳ್ಣ ಬಾಪು ಸಾಹೇಬ ಪ್ಲೀಸ್ ನಿಮ್ಮ ಹೋಗ್ ಬ್ಯಾದ್ರಿ ಅವರಿಗೆ ಅವರು ಕೇಳಲ್ಲ ನಾ ಹೇಳ್ಣ ಬಾಪು ಸಾಹೇಬ ಪ್ಲೀಸ್ ನಿಮ್ಮ ಅವರಿಗೆ ಟೆಲಿಫೋನ್ ಮಾಡ್ರಿ ಹಲೋ ಅವರಿಗೆ ಅವರು ಕೇಳಲ್ಲ ನಾ ಏನು ಮಾಡ್ಲಿ ನೇಮ್ಕ ಕೈ ಗಡ್ಲ ಹ ನೇಮ್ಕ काय घडलं दमरे ना तोरस देन ओके निमत बापू साहेब आ बॅग आ आ आ आ अम्मा हे काय चाललंय तुझं निमत बापू साहेब आ हो काय सांगतेस हा बापे सरळ निघून गेला हो द्रो आणि तू काय करत होतीस तू का नाही अडवलं त्याला नाही हेन

काही कटकट आहे कोटर कोटर हॉटेलचं बुकिंग आणि रेल्वेची तिकीट कोल्हापूर पन्हाळा हॅप्पी हनीमून फ्रॉम अविनाश आणि संगीता पन्हाळा <laughs> सगळे काम धंदे सोडून डोंगर कपारी हिंडत बसावं लागणार थँक्यू पन्हाळा मी पन्हाळा नाहीये तो कोल्हापूरला आहे